नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण पाहूयात अख्खा मसूरची उसळ, ती पण कोल्हापूर पद्धतीने, अगदी झणझणीत आणि चमचमीत. त्यामुळे रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा आणि अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा. आता आपण इथे एक वाटी मसूर मी तीन ते चार तास भिजवून घेतला आहे. तुम्ही अगदी पूर्ण रात्रभर पण भिजवू शकता. आणखीन जर का तुम्ही मसुरा भिजत घालायला विसरलात तरीसुद्धा आयत्या वेळी ही उसळ तुम्ही करू शकता. आता ही चमचमीत उसळ कशी करायची ते पाहूयात. इथे मी बारीक चिरलेले दोन मोठे कांदे घेतले आहेत. कांदे अगदी बारीकच चिरायचे आहेत, जसे मी व्हिडिओ दाखवले आहेत त्याप्रमाणे अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे उसळीला ग्रेव्ही छान होते. त्यामुळे ही उसळ तुम्ही भाकरी किंवा भाताबरोबर व्यवस्थित अगदी खाऊ शकता. आता आपण उसळीला लागणारे इतर साहित्य पाहूया. त्यासाठी इथे मी लसूण खोबरे घेतले आहे, मिक्सरला वाटून घेतलेले, थोडी कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा आले लसूणची पेस्ट घेतली आहे आणि एक किंवा अर्धा असा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून. टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी किंवा जास्त. आता ही उसळ आपण कुकरमध्ये झटपट कशी करायची ते पाहूया. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतले आहे. तेल थोडे ह्या उसळीला जास्तच लागते. आता तेल छान तापले की त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहे आणि जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा घालायचा आहे आणि छान तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचे आहे. कांदा परतत असताना गॅस पूर्ण बारीक ठेवायचा आहे. हे पहा, पाच मिनिटे परतल्यावर कांदा छान गुलाबी रंगावर परतला गेला आहे. त्यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे, आणखीन चवीनुसार मीठ सुद्धा घालायचे आहे. आता इथे मी एक मोठा चमचा भरून कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातला आहे. छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मसाला छान परतला की त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे अर्धा चमचा. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये लसूण आणि खोबऱ्याचे वाटण घालायचे आहे, छान परतून घ्यायचे आहे. मसाले तेलामध्ये छान फ्राय करून घेतल्यामुळे उसळीची चव अगदी सुंदर लागते. आता आपले मसाले छान परतले गेले आहेत. त्यामध्ये आता आपण भिजवलेल्या मसुरा घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा छान परतून घ्यायच्या आहेत. त्या रेसिपीला लागणारे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि रेसिपी जर का आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. आता इथे मसुरा छान परतले गेले आहेत. त्यामध्ये आता आपण गरम पाणी घालायचे आहे. ह्या एक वाटी मसुरा आहेत त्यामुळे मी चार वाट्या पाणी इथे घातले आहे. जर का तुम्हाला उसळ फार पातळ करायची असेल तर तुम्ही पाण्याचे प्रमाण वाढवू शकता, पण मला इथे उसळ फार पातळ करायची नाही आहे, त्यामुळे पाणी मी कमी घातले आहे. आता कुकरला झाकण लावून त्याच्या बारीक गॅसवर दोन शिट्ट्या करायच्या आहेत, कारण मी इथे मसुरा छान भिजवून घेतल्या होत्या.
तुम्ही जर मसुरा भिजवून घेणार नसाल तर तुम्ही चार ते पाच शिट्ट्या करू शकता. आता आपली इथे उसळ छान तयार झाली आहे. त्यामध्ये मी एक चमचा कसुरी मेथी घातली आहे आणि सजावटीसाठी कोथिंबीर घातली आहे.
उसळ इथे आपली.
छान तयार झाली आहे, किती मस्त दिसत आहे पहा. कलर पण एकदम सुंदर आला आहे. आता आपण उसळ सर्व करूया. ही उसळ तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता, अगदी सुंदर लागते. अगदी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. आणखीन रेसिपी जर का आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.